आता सांगायचं एकच उद्देश आहे मला की किती 46 दिवस मोहिते पाटलांनी उपोषण केलं आणि ती कशासाठी? आशिया खंडातली सर्वात मोठी ग्रामपंचायत अकलूज म्हणून नावेजली होती आणि त्या अकलूजला एवढ्या एवढ्या निधीमध्ये पूर्ण संपूर्ण कामं होत नव्हती. मग काय केलं, अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबांनी व अकलूजच्या सर्वच जनतेने मोहिते पाटलांना सहयोग करून ती नगर परिषद आणली आणि ते 46 दिवस उपोषण करून, आणि मग उपोषण कोणी केलं? मोहिते पाटलांनी. आता विकास करायचं किंवा ती ग्रामपंचायतमध्ये भाजपचा झेंडा यायचा किंवा घड्याळाचा झेंडा लागायचा किंवा तुतारीचा झेंडा लागायचा, हे जनताच ठरवणार आहे ना. मी सांगून किंवा अकलूजच्या कोणत्या युवकांनी सांगून हे उद्देश नाही, कारण अकलूजची जनताच ते ठरवणार आहे की कोणता झेंडा येणाऱ्या 2025ला नगर परिषदेवर कोणाचा झेंडा लागणार आहे, कारण उपोषणच मोहिते पाटलांनी केलेलं आहे. आणि आज तुतारीचं एवढं योगदान किंवा कोणत्या पण तुतारीच नाही म्हणत मी, मोहिते पाटील हा कुटुंब कोणत्या पण पक्षाकडून लढू द्या, पण ते प्रेम करणारा वर्ग मोहिते पाटलांवर आज अकलूजची जनता आहे आणि ते अकलूजची जनताच येणाऱ्या 3 तारखेला ठरवणार आहे की नगर परिषदेवर कोणाचा झेंडा लागणार आणि नगर परिषदेचा कोण विकास कोण करणार किंवा त्याच्यावरती पदं कोण घोषित करणार, ही जनताच ठरवणार आहे.